उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आले आहेत. यात उजनी धरणात येणारी जी दौंड मार्गे आवक होती ती कमी झाली आहे. उजनीत सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, याशिवाय उजनी किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 3396 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेतच आवकमध्ये आणखीन घट झाल्याचं पाहायला मिळालं. काल सायंकाळी 3472 क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणातील पाणीसाठा हा 36.98 TMC इतका झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -26.68 TMC आहे. उजनी धरण सध्या -49.80% आहे. मागील 7 दिवसामध्ये उजनी धरणात 5 TMC पाणी जमा झालं आहे. दरवर्षी जुलै महिन्यात उजनीत आवक येण्यास सुरुवात होते, पण यंदा मान्सून पूर्व पाऊस झाल्यानं उजनीत लवकर पाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. उजनी एका आठवड्यात 10% वधारला, ही अत्यंत दिलासादायक बाब आहे.